नमस्कार मंडळी, पीक विम्याचा प्रश्न अद्यापही सुटले मार्गी लागलेला नाही आहे. शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा रक्कम देण्याच्या प्रशासन आदेशाला कंपनी आणि शासनाने शेतकऱ्यांना केराची टोपली दाखवलेली. त्यामुळे राज्यामध्ये पीक विम्याचा प्रश्न मार्गी लागत नसल्याचे चित्र आहे. सगळ्याच जिल्ह्यामध्ये पीक विमा कंपनीने पीक विम्याच्या आदेशाला थेट केंद्रीय समितीकडे अपील दाखल केले. या अपिलाची केंद्रीय समितीने विमा कंपन्यांना अपील मान्य केले. त्यामुळे आता इतर ठिकाणी अशा पद्धतीने अपील होणे शक्यता जवळपास नाकारल्यात जमा आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला पीक विमा मिळणार का, तर हा प्रश्न अद्यापही गुलदस्त्यात आहे. पीक विमा योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणा करण्यासाठी तसेच इतर पर्यायाचा विचार करण्यासाठी विशिष्ट समिती नियुक्त करण्याचा निर्णय कृषी मंत्र्यांनी घेतला आहे. पीक विमा योजनेच्या अडचणी दूर करून ही योजना अधिक अधिक प्रभावीपणे राबवण्याकरता अथवा शेतकऱ्यांना थेट लाभ मिळवून देणाऱ्या पर्यायाचा विचार करण्यासाठी बैठक आयोजित केली होती. या बैठकीत तोडगा मात्र निघाला नाही शेतकऱ्यांच्यासाठी. शेतकऱ्यांसाठी ती मोठी फसवणूक आहे पीक विम्याची. कुणाला 500, कुणाला 1000, कुणाला 1500 खेळ लावला आहे शेतकऱ्यांचा. हंगामातील पीक विम्याचा आढावाही यामध्ये घेण्यात आला. आधार लिंक अथवा इतर कारणामुळे पीक विम्यापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांच्या नावाच्या याद्या ग्रामपंचायत कार्यालयाच्या बाहेर लावण्याच्या सूचना यावेळी करण्यात आलेल्या आहे या बैठकीत. जर आत्तापर्यंत जे वंचित शेतकरी होते तर मग यांना आत्तापर्यंत का सांगण्यात आलं नाही की तुम्ही eKYC करा, पीक विम्यासाठी हे करा, क्लेम करा, मग 1700 कोटी गेले कुठे, असे प्रश्न शेतकरी विचारतात. मात्र शेतकऱ्यांना अद्यापही त्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा झाले नाही. सरकारने मोठा गाजावाजा करत 1 रुपया पीक विमा नोंदवून तर घेतला, मात्र शेतकऱ्यांच्या 1 रुपया पण चाराने सुद्धा त्यांच्या अकाउंटला जमा झाले नाही. हे वास्तव्य सरळ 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 शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसणार आहेत. चालू वर्षी शासनाने पीक विम्यासाठी भरघोस मदत केली होती. सन 2016 नंतर सर्वात जास्त पीक विम्याचा चालू वर्षी शेतकऱ्यांना या वर्षीचा पीक विमा जास्त मिळेल अशा आशावर शेतकरी आहेत. मात्र लोकप्रतिनिधी शेतकऱ्यांकडून तक्रारी प्राप्त होत नसल्याने पीक विम्याच्या अंमलबजावणीतील त्रुटी दूर कराव्यात किंवा काही राज्यांनी शेतकऱ्यांना थेट लाभ मिळवून देणाऱ्या अन्य पर्यायाचा विचार असूनही त्याची कार्यपद्धती, योजना व अंमलबजावणी याचा अभ्यास करून शासनाने शिफारस करण्यासाठी समिती स्थापन केली. ही समिती वगैरे नुसती धूळफेक आहे शेतकऱ्यांच्यासाठी. तुम्हाला जर शेतकऱ्यांना पैसे द्यायचे असेल विम्याचे ना, तर समिती वगैरे हे काहीच नाही. तुम्ही महा DBT वरून किंवा थेट कंपनीच्या मार्फत तुम्ही शेतकऱ्यांना पैसे तुम्ही त्यांच्या खात्यावरती जमा करू शकतात, पण तुम्हाला द्यायचेच नाही आहे शेतकऱ्यांना पैसे पीक विम्याचे. नुसतं आशा डावली शेतकऱ्यांसाठी. हा घोळ कुठपर्यंत चालणार आहे हेच बघावे लागेल. माहिती आवडली तर नक्की शेअर करायचं मित्रांनो, आणि तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.